आज जी माहिती सांगणार आहे ती येत्या रथसप्तमीसाठी आहे. रथसप्तमी कधी आहे, रथसप्तमी कशी करावी किंवा रथसप्तमीची पूजा काय आहे याविषयीची माहिती आहे. रथसप्तमी हा सूर्याची जयंती म्हणून मानला गेला जाणारा दिवस आहे. त्यामुळे मी याची माहिती सांगणार आहे. तोपर्यंत बघू कोण कोण जॉईन होते. लोक जॉईन झाले की लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हा व्हिडिओ संपूर्ण रथसप्तमीचा आहे. रथसप्तमीची माहिती आहे यामध्ये. आणि सकाळी सकाळी उठल्या उठल्या कोणता उपाय करायचा आहे, म्हणजे आंघोळ करताना आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं आहे, आंघोळीच्या पाण्यात हळद टाका, आंघोळीच्या पाण्यामध्ये तुरटी फिरवा, आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाका, काळे तीळ टाका, असे उपाय इतर दिवशी किंवा इतर सणांना केले जातात. परंतु रथसप्तमीला वेगळाच उपाय केला जातो आंघोळीच्या पाण्याचा. त्यामुळे व्हिडिओ सुरुवात सुरुवात करण्याआधी मी बऱ्याच लोकांना जमू देते, म्हणजे कळेल की बऱ्याच लोकांपर्यंत माहिती पडेल हे. चला चला लवकर जॉईन व्हा.
हम्म चला दोन जण आलेले आहेत. आवाज पोहोचतोय का तुमच्यापर्यंत? रथसप्तमीची मी माहिती देणार आहे. रथसप्तमीला सूर्य जयंती असे म्हटले जाते, जी सूर्यदेवाला प्रसन्न करण्यासाठी आणि आरोग्यासाठी उत्तम मानली गेलेली आहे. या दिवशी जी पूजा केली जाते त्यामुळे आपले बरेचसे आजार हे दूर होत असतात. सुरुवातीला रथसप्तमी ही कधी आहे आपण ते सांगणार आहे. रथसप्तमी ही येत्या रविवारी पंचवीस तारखेला आहे. रथसप्तमीला सकाळी उठल्या उठल्या आंघोळीच्या वेळेस काय करायचं आहे? या दिवशी आपल्याला पहाटे अंगावरती सात रुईची पानं घ्यायची आहे, ती डोक्यावर ठेवायची आहे आणि मग त्याच्यावरती तांब्यावर पाणी टाकायचं आहे. असं आंघोळ करायची आहे. सात रुईची पाने. एक शॉर्ट व्हिडिओ पण टाकणार आहे, त्यामध्ये सुद्धा माहिती देणार आहे की कोणती कोणती पाने टाकायची आहे. माझ्याकडे तीन पानांचा पर्याय आहे, त्यापैकी तुम्ही कोणतीही तीन पाने ठेवू शकतात. तर सुरुवातीला रुईची पाने आपण डोक्यावर ठेवून आंघोळ करायची आहे. नंतर सूर्याला अर्घ द्यायचा आहे, पूजा करायची आहे आणि गोड पदार्थाचा, खिरीचा, दुधाचा नैवेद्य द्यायचा आहे. या दिवशी हा सूर्यदेवाचा जन्मदिवस मानला जातो आणि या, या दिवसाला उत्तरायणाचा काळ उत्तर गोलार्धाकडे सूर्याचे संक्रमण असल्याने अत्यंत शुभ मानले गेले आहे. या दिवशी सूर्य त्यांच्या सात घोड्यांच्या रथामध्ये बसून पूर्व दिशेला जात असतात आणि त्यावेळेस आपण केलेली पूजा त्यामुळे आपल्याला ते आशीर्वाद देत असतात. सकाळी पहाटे सा सूर्योदयापूर्वीच आंघोळ करायची आहे आणि स्नान करायला करताना डोक्यावर एक, खांद्यावर दोन, पायावर दोन दोन अशी सात रुईची पाने ठेवायची आहे आणि हळद ठेवून स्नान करायचे आहे, ज्यामुळे आरोग्य लाभतं. नंतर सूर्याला अर्घ देताना कसं द्यायचं आहे, सूर्योदयानंतर तांब्याच्या कलसामध्ये पाणी घ्यायचे, लाल फुले घ्यायचे, तांदूळ घ्यायचे आणि लाल चंदन टाकून आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. सूर्याला अर्घ देताना सूर्याची नावे घ्यायची आहे. जेवढी सूर्याची नावे जमेल तेवढी सूर्याची नावे घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला रांगोळी काढायची आहे अंगणामध्ये. रांगोळी काढताना रांगोळी आपल्या ते जे नेहमीची रांगोळी असते त्या रांगोळीने न काढता आपल्याला तांदळाच्या पिठाने रांगोळी काढायची आहे आणि रांगोळीमध्ये आपल्याला रथाची प्रतिमा काढायची आहे. म्हणजे सूर्यनारायणाचा जो रथ असतो ना, त्या रथाची प्रतिमा काढायची आहे. जवळजवळ युट्यूबवरती आता बऱ्याच जणांनी तसे व्हिडिओ टाकले की ती रांगोळी कशी काढायची, नसेल जमत तरीही त्या पद्धतीने तुम्ही बघून काढू शकता. आपल्या तांदळाच्या पिठाने काढायची आहे, ते पीठ जरासं चरकं असतं त्यामुळे ते पटकन होतं.
नैवेद्यामध्ये आपल्याला गूळ, तांदूळ किंवा खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याला पोंगल म्हटलं जातं, जे साऊथ इंडियन लोक करतात. त्याप्रमाणे आपण गूळ आणि खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. सूर्यप्रकाश प्रकाशाचे प्रतीक म्हणून सूर्यदेवासमोर आपल्याला दिवा लावायचा आहे. म्हणजे जिथे रांगोळी काढली तिथे किंवा आपण जी मांडणी केलेली आहे तेथे आपल्याला करायचं आहे. सूर्याचे मंत्र म्हणताना ओम सूर्याय नमः किंवा आदित्य हृदय स्तोत्र हे म्हणायचं आहे. सूर्यदेवाकडे आपले आरोग्याची आणि सुख समृद्धीची प्रार्थना करायची, दिवसभर उपवास किंवा व्रत करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला असे म्हटले जाते की सूर्यदेवाची पूजा केल्याने डोळ्यांचे आजार दूर होतात, जे सांधेदुखीचे आजार आहेत ते दूर होतात, असे बरेचसे आजार आहेत की ते दूर होतात. त्यामुळे सूर्यदेवाची पूजा ही केली जाणे आवश्यक आहे. या दिवशी चुकून पण मीठ खायचं नाहीये, हळद खायची नाहीये, म्हणजे बिना हळदीची भाजी बनवायची आपल्याला, आणि मीठही त्याग करायचा आहे. बरेच लोक सात दिवसाचे सूर्यनारायणाचे उपवास पकडतात, त्यामध्ये आपल्याला मीठ वर्ज्य असतं असं सांगितलेलं जातं. मिठाचं बिना आणि तिखटाचं पण नाही जेवण करायचं, म्हणजे फिके खायचं आहे. म्हणून या दिवशी मीठ वर्ज्य आहे आणि तिखट म्हणजे मसालेदार ज्या तिखट भाज्या असतात त्या सुद्धा वर्ज्य आहेत आणि जुनं धान्य सुद्धा वर्ज्य केलेलं आहे. जुनं धान्य यासाठी वर्ज्य केलं आहे कारण हा नवीन हंगाम रथसप्तमीपासून मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत नवीन हंगाम येत असतो. जे नवीन हंगामामध्ये जे धान्य येतात त्या धान्य नवीन धान्य आपल्याला खायचे असतात, तेच आपण भोगीच्या दिवशीही नवीन धान्य जे आलेलं असतं त्याची भोगीची भाजी बनवतो. मकर संक्रांतीलाही नवीन धान्यापासून सुगड भरतो आणि रथसप्तमीला सुद्धा नवीन धान्यच खायचं आहे, जुनं धान्य चुकून पण खायचं नाहीये. हे बघा माझे शॉर्ट व्हिडिओ आहे, शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा मी हे सगळं टाकलेलं आहे, तुम्ही तेथे जाऊन सुद्धा बघू शकतात. आणि हा लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करा लोकांना, म्हणजे भरपूर लोक लाईव्ह वरती येतील. शेअर करत चला, व्हॉट्सअपवरती शेअर करत चला, म्हणजे कसं भरपूर लोकांपर्यंत माहिती पडेल. आता फक्त तुम्ही दोनच जण बघता ते, चार जण बघता ते.
रथसप्तमीला आपण अंगणामध्ये गौऱ्या ठेवायच्या आहेत, त्या गौऱ्या पेटवायच्या आहेत, पण त्या कापराने पेटवायच्या आहेत. रॉकेल, पेट्रोल किंवा असं काहीही वस्तू टाकायची नाहीये गौरी, कारण आपण होम पेटवताना सुद्धा कपूरने होम पेटवत असतो. त्यामुळे असं आपण हे सुद्धा जी पूजा आहे ती सूर्यदेवासाठीच असते. त्यामुळे दूध उतू जाणं हे आपल्याला करायचं आहे. त्यामुळे गौऱ्या घ्यायच्या आहे गाईच्या शेणाच्या आणि त्यामध्ये कापूर ठेवायचा आहे आणि ते गौरी पेटवायची आहे. त्यावरती दुधाचं एक सुगड असते ना आपली, ते सुगडाचं मातीचं भांडं ठेवायचं आहे, त्यामध्ये दूध टाकायचं आहे आणि ते दूध उतू जाऊ द्यायचं आहे. म्हणजेच हा देवाला सूर्य देवाला सूर्यनारायणाला नैवेद्य असतो. या प्रकारे आपल्याला ते करायचं आहे. इतर वेळेस ज्यावेळेस आपण म्हणतो की दूध उतू जाऊ देणे अशुभ असते, पण दोन दिवस असे जे असतात की त्यावेळेस दूध उतू जाऊ देणे हे शुभ मानलं गेलेलं आहे. एक, ज्यावेळेस आपण घरातली घरभरणी करतो त्यावेळेस पहिल्यांदा गॅसवरती दूध ठेवून ते उतू जाऊ देतो, त्यावेळेस अग्निदेवतेला हा नैवेद्य मानला जातो. आणि नंतर दुसरा वेळेस जी आहे ती रथसप्तमी. रथसप्तमीच्या दिवशी सुद्धा आपण दूध उतू जाऊ देत असतो. हे दोनच दिवस असे शुभ आहेत की ज्या दिवशी दूध उतू जाणं हे शुभ मानलं गेलेलं आहे. अदरवाईज इतर वेळेस हे दूध उतू जाणं म्हणजे अशुभ मानलं गेलेलं आहे. तुमचे काही कमेंट असतील, प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकतात. रथसप्तमीच्या दिवशी इतर उत्सवासोबत येणारे म्हणजे जसं जे असतं ना त्या प्रकारे हा साऊथ इंडियन सण जास्त असतो, त्यामुळे इडली डोसा सुद्धा हा पदार्थ रथसप्तमीच्या दिवशी आवडीने खाल्ला जातो. कारण हे जवळजवळ पायस किंवा पोंगल सारखं पदार्थ असतात, त्यामुळे हे रथसप्तमीच्या दिवशी सुद्धा खाल्ले जातात. आता बरेच जण नवीन आलेले असतील तरी मी सांगते, रथसप्तमीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठा, नदी, तलाव किंवा घरी स्नान करा. स्नान करताना सात अर्क पाने डोक्यावरती, दोन खांद्यावरती आणि दोन पायावरती धरा. अर्काची पाने म्हणजेच आपले जे रुईचे पानं असतात ती धरा. डोक्यावर, खांद्यावर, छातीवर ठेवू शकता किंवा पायावर ठेवू शकता. पूर्वेकडे तोंड करून खाली श्लोकचा जप करायचा आणि स्वतःवर पाणी घालायचं आहे. मी श्लोक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल, तो आंघोळीच्या वेळेस म्हणायचा आहे.
रथसप्तमीच्या दिवशी तुळशीपुढे सात घोड्यांच्या रथात स्वार झालेल्या सूर्याचे चित्र हे तांदूळाने काढायचं आहे, त्याची पूजा करायची, अंगणात दीप दा लावायचा आहे, भात म्हणजे तांदूळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे, दूध उतू घालायचं आहे त्या दिवशी आणि याचा नैवेद्य सुद्धा द्यायचा आहे. रथाची बारा चक्रे हे बारा राशींचे प्रतीक मानले जाते आणि सात घोडे हे सात आठवड्यांचे प्र सात वारांचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे या दिवसाला खूप अतिशय महत्त्व आहे. मी आधी सांगितलं, दूध सांडणे हे नकारात्मकता मानलं जातं, अशुभ मानलं जातं, पण दोन दिवस असे असतात की त्या दिवशी दूध उतू जाऊ देणे हे अतिशय शुभ मानलं जातं. एक आहे ज्या दिवशी घराची वास्तुशांती असते, घरभरणी असते त्या दिवशी, आणि दुसरी आहे ज्या दिवशी रथसप्तमी असते त्या दिवशी उतू जाऊ देणे. रथसप्तमीच्या दिवशी आपण सात पानांनी आंघोळ करायचं हे सांगितलंय. सूर्याची प्रार्थना करून आणि भीष्माचे स्मरण करून आजारापासून मुक्तता मिळवण्यासाठी आणि पापांपासून मुक्तता मिळवण्यासाठी हे आंघोळ स्नान केलं जातं आणि रथसप्तमी साजरी केली जाते. रथसप्तमीच्या दिवशी केस धुतले जातात का, म्हणजे केस धुवावे का? रथसप्तमीला एरक्कीच्या पानांनी म्हणजेच रुईच्या पानांनी आंघोळ करायची. त्यामुळे डोक्यावरती आपल्याला ते पान ठेवायचं आहे आणि डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे, म्हणजे याचाच अर्थ आपल्याला केस धुवायचे आहेत. रथसप्तमीच्या दिवशी केस धुवायचे आहेत. काही ठिकाणी काही लोक त्या पानांवरती थोडेसे कच्चे तांदूळ ठेवतात आणि मग त्याच्यावरती हळदी कुंकू टाकतात आणि मग आंघोळ करतात. काही ठिकाणी फक्त तांदूळ त्या पानांवरती, रुईच्या पानांवरती टाकतात आणि आंघोळ करतात. काही ठिकाणी फक्त ते पानं ठेवले जातात, दोन तीन ठिकाणी. काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी जसं तशी पद्धत असल्याप्रमाणे. रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला ओम ह्रीम ओम ह्रम ह्रीम ह्रम सह सूर्याय नमः हा मंत्र म्हणायचा आहे, किंवा तुम्ही ओम सूर्याय नमः म्हटलं तरी चालतंय, आदित्य हृदय ना स्तोत्र आहे ते म्हटलं तरीही चालतंय. जेवढे तुम्हाला सूर्याचं माहिती असेल तेवढं तुम्ही नक्की करा. या दिवशी तुम्ही सूर्यनमस्कार हा अवश्य घालावा. ज्यावेळेस आपण सूर्याला अर्घ दिलं की त्यानंतर तुम्ही सूर्यनमस्कार सुद्धा घालू शकता. तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये टाईप करू शकता. कमेंट बॉक्स चालू आहे का? कोणीतरी हाय टाका कमेंटमध्ये, म्हणजे मला कळेल कमेंट बॉक्स चालू आहे का.
बरं, मी आता दूध उतू का जावे, कसे घालावे याविषयीची माहिती सांगत आहे रथसप्तमीची. दूध कसे उतू घालावायचे असते? अग्निदेवाला हे दूध अर्पण करण्यासाठी आणि सूर्यदेवाला हे दूध अर्पण करण्यासाठी दूध उतू घालवले जाते. दुपारी बाराच्या अगोदर आपल्याला हे दूध उतू घालायचे आहेत. म्हणजे दुपारी बारा नंतर आपल्याला हे दूध दूध उतू घालण्याचा हा जो पूजा आहे, समजून घ्या, ही पूजा आहे ती आपल्याला करायची नाही, बाराच्या आधीच करायची आहे. हे दूध अग्निदेवाला आणि सूर्यदेवाला अर्पण करण्यासाठी प्रथम एक जे सुगड असतं ते ठेवायचं आहे. त्यामध्ये त्याच्या खाली आपल्याला गौऱ्या ठेवायच्या आहे आणि कापूर टाकून पेटवायचं आहे. वाळलेल्या एक दोन काड्या ठेवल्या तरी चालतील. हे दूध अंगणात तुळशीसमोर उतू घातले जाते. जर तसे शक्य नसेल, तुमच्या घरात तसं काही नसेल तर तुम्ही गॅलरीत सुद्धा करू शकता हा कार्यक्रम, किंवा तुम्ही घरात देवघरासमोर सुद्धा हे करू शकतात, दूध उतू घालवू शकतात. तर मातीचं भांडं घ्यायचं आहे, त्यात पांढरे तीळ, साखर, चिमूटभर साखर टाकायची आहे आणि दूध टाकायचं आहे. त्यात अर्ध्यापेक्षा जास्त दूध असायला हवं. भांड्यातले दूध उत्तर किंवा पूर्व दिशेला उतू जाईल या पद्धतीने ठेवा. म्हणजे थोडंसं तिरकं ठेवायचं ते भांडं, म्हणजेच याचा अर्थ त्याचा कल हे उत्तर किंवा पूर्व दिशेला जाईल. असं का म्हटलं जातं? पूर्व, शक्यतो पूर्व दिशेला जाईल या पद्धतीने थोडंसं भांडं तिरकस ठेवायचं आहे. म्हणजे दूध जे पूर्व दिशेला जाईल तिथून सूर्य उगवतो ना, त्यामुळे हे सूर्याला अर्ध्या सूर्याला नैवेद्य दिल्यासारखं होतं. त्यामुळे आपल्याला हे पूर्व दिशेला उतू जाऊ द्यायचं आहे. तर त्यानंतर ज्या सुगड आहे ती ठेवली गेल्यानंतर दूध उतू जाऊ द्यायचं आहे. नंतर उरलेलं दूध चमचा चमचा भर घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून घ्यायचा आहे आणि ते दूध संपवून टाकायचं आहे. या प्रकारे आपल्याला ही दूध उतू जाण्याची प्रक्रिया किंवा पूजा करायची आहे. अजून तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही ते विचारू शकता. रथसप्तमीला ज्या दिवशी दान करायला खूप महत्त्व आहे. हजार पटीने पुण्य मिळतं या दिवशी दान केल्याने. कारण सूर्य हा कसा, जसं की अक्षय तृतीया आहे की ती अक्षय असते, त्या दिवशी दान केल्याने खूप पुण्य मिळतं, अक्षय पुण्य मिळतं. त्याच प्रकारे सूर्य जयंतीच्या दिवशी सूर्य हा अक्षय आहे, म्हणजे कधीही न संपणारा आहे. बाकी सर्व संपू शकतं पण हा सूर्य न संपणारा आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी जर दान केलं तर ते त्याचं पुण्य आपल्याला अनगणित पटीने मिळतं, अक्षय मिळतं. त्यामुळे या दिवशी सूर्या या दिवशी दान नक्की करावे. दान केल्याने आपल्याला खूप असे महत्त्व पुण्य मिळते. नदीत उभं राहून दान केल्याने पापापासून मुक्ती मिळते, तसेच रोग आणि इतर आजारांपासून सुद्धा मुक्ती मिळते असे म्हटले जाते.
धान्यदान करू शकता तुम्ही, वस्त्रदान करू शकता तुम्ही, अन्नदान करू शकता. रथसप्तमी सूर्याला न विसरता अर्घ द्यायचा आहे. काही ते झालं तरी अर्घ न चुकता द्यायचा आहे आणि ते आपल्याला सकाळी सकाळीच द्यायचं आहे, ज्यावेळेस सूर्य उगवतो त्यावेळेस. असे केल्याने सकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. तुम्हाला अजून काही प्रश्न असतील रथसप्तमीविषयी तर तुम्ही नक्की विचारू शकता कमेंटमध्ये, कारण मला वाटतं मी संपूर्ण माहिती सांगितलेली आहे रथसप्तमीपासून. सुरुवातीपासून व्हिडिओ चालू आहे. आता बरेच लोक जॉईन होत आहे, खूप खूप उशिरा जॉईन होत आहे, त्यामुळे मी आंघोळीपासून, सकाळी उठल्यापासून आंघोळीपासून अर्घ देणे, उतू दूध उतू जाणे या सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. शेवटी काय करायचे, कोणते मंत्र स्तोत्र म्हणायचे हे सुद्धा सांगितलेलं आहे. तुम्हाला काही कमेंटमध्ये प्रश्न असतील तर तुम्ही नक्की विचारा. कमेंट बॉक्स ओपन आहे का? कोणीतरी हाय करा मला, म्हणजे मला कळेल कमेंट बॉक्स ओपन आहे. कमेंट बॉक्स ओपन नाही वाटतं, कारण इतके जण नऊ जण बघतात ते ना, कमीत कमी एक तरी हाय यायला पाहिजे होतं मला. नाही, चालू आहे. थांब, मी आता बंद केला ना. ऑल मेसेज ओपन केलेले मी. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हा येत्या पंचवीस तारखेला रथसप्तमीचा सण आहे. या दिवसापर्यंतच हळदी कुंकूचे कार्यक्रम केले जातात. आता फक्त दोन दिवस उरलेले आहे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला. रथ रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचे कार्यक्रम करू शकता. रथसप्तमीला निळे काळ्या रंगाचे कपडे चुकून पण घालू नका. या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे घाला, जे सूर्यदेवाचे प्रतीक मानले जाते. कारण या दिवशी सूर्यामुळे अंधार नाहीसा होतो, त्यामुळे या दिवशी काळे आणि निळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालू नका. हे अंधाराचे प्रतीक मानले जाते आणि पिवळा रंग हे सूर्याचे प्रतीक मानले जाते. सकाळी सूर्याला अर्घ दिला ना, फक्त दर्शन जरी घेतलं ना आपण सूर्यदेवाचं, तरीही ते प्रसन्न होते आणि त्यांच्या दर्शनाने आपल्याला बराच असा भा उपासनाचा त्यांच्या कृपा मिळते आपल्याला. उगवत्या सूर्याकडे एकदम जो कवळा उगवता सूर्य असतो ना, जो ऑरेंज कलरचा असतो एकदम, त्या सूर्याकडे पाहून जर एक डोळ्याने म्हणजे एक टक जर बघितले आपण तर डोळ्याची क्षमता वाढते, नेत्रज्योतचे अधिक प्रबळ होते.
सूर्यनमस्कार घालायचं मी सांगितलेलं आहे आधीच. सूर्यनमस्कार जर आपण रोज घातला वीस वर्ष आपलं आयुष्य वाढतं, एवढं सूर्य नमस्काराचं प्रभाव आहे. चला, मला वाटतं कोणालाही काही प्रश्न नाही आहेत, सर्वांना समजलेली आहे माहिती. कोणाच्या मनात काही प्रश्न अडचणी काहीच नाही आहे. येथेच मी व्हिडिओ स्टॉप करते. हे बघा, व्हिडिओ स्टॉप करायचं म्हटलं की अजून लोक जॉईन होतात, त्यामुळे मग व्हिडिओ स्टॉप करूशी वाटत नाही. आता हे नवीन लोक आलेत, परत मग मी माहिती सांगू इच्छिते. पंचवीस तारखेला रथसप्तमी आहे. रथसप्तमीला आपल्याला सकाळी आंघोळीच्या वेळेस पाण्या पाण्यामध्ये म्हणजे सात रुईचे पानं घ्यायचे आहे, एक डोक्यावर ठेवायचं आहे, दोन खांद्यावर ठेवायचे आहे आणि दोन पायावरती ठेवायचे किंवा छातीजवळ ठेवायचे आहे आणि ते वर आंघोळ करायचे आहे. तांब्यावर पाणी टाकायचं आहे किंवा त्याच्यावरती तुम्ही तांदूळसुद्धा टाकू शकतात आणि आंघोळ करू शकतात. नंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देताना तांब्याच्या भांड्यामध्येच ता पाणी टाकायचं आहे, लाल फूल टाकायचं आहे, लाल चंदन टाकायचं आहे, तांदूळ टाकायचे आहे आणि मग सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्यदेवाला अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः म्हणायचं आहे मंत्र, किंवा सूर्याची बारा नावे म्हणायची आहे किंवा तुम्हाला आदित्य हृदय स्तोत्र म्हणायचं आहे. यापैकी तुम्ही काहीही म्हणू शकतात. काहीही झालं तर सूर्याला अर्घ्य हे नक्की द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य हे सकाळी सकाळीच द्यायचं आहे, ज्यावेळेस सूर्य उगवतो त्यावेळेस. त्यानंतर आपल्याला दूध उतू जाऊ द्यायचं आहे. दूध उतू जाऊ देताना हे आपल्याला तुळशीसमोर दूध उतू जाऊ द्यायचं आहे. तुळशीसमोर आपल्याला तांदूळाच्या पिठाने रथाची रांगोळी काढायची आहे, म्हणजे सूर्यनारायणाची आणि रथाची रांगोळी काढायची आहे. तर त्यानंतर हळदी कुंकू झाल्यानंतर आपल्याला हे सगळं तुळशीसमोर करायचं आहे. जर तुमच्याजवळ अंगण वगैरे नसेल, गॅलरी असेल तर तुम्ही हे हा पूजा गॅलरीत करू शकता. जर तुमच्या घरामध्ये गॅलरीसुद्धा नाही आहे, म्हणजे खूप छोटे रूम्स आहेत, गॅलरी वगैरे पण नाही आहे, तर तुम्ही हे सगळं देव्हाऱ्यासमोर करू शकता. तांदूळाच्या पिठाने तुम्हाला रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढल्यानंतर एक मिनिट हं. रांगोळी काढल्यानंतर तुम्हाला तेथे गौऱ्या ठेवायच्या आहेत. एक दोन काड्या ठेवू शकता तुम्ही, गौऱ्या ठेवायच्या आहे, शक्यतो गौऱ्याच ठेवायच्या आहे. त्यावरती आपल्याला कापूर ठेवायचा आहे आणि ते पेटवायचं आहे. त्यावरती बोळकं ठेवायचे आहे, मातीचे बोळके जे सुगड असतात ना ते ठेवायचे आहे. त्यात अर्ध्यापर्यंत दूध भरायचं आहे. त्यात थोडेसे चिमूटभर ता सा साखरेचे दाणे भरायचे आहेत आणि दोन तीन तांदूळाचे दाणे टाकू शकता. हे हा जे सुगड ठेवलेला आहे त्याचा कल हा थोडासा पूर्व दिशेला करा. म्हणजे भांडं थोडं तिरपं ठेवा की जे ने करून जे दूध उतू जाणार आहे ते पूर्व दिशेला पडायला पाहिजे. पूर्व दिशेला का पडायला पाहिजे? कारण सूर्याची उगवती दिशा ही पूर्व आहे, त्यामुळे आपल्याला त्या दिशेला ते दूध उतू जाऊ द्यायचं आहे. म्हणून असं भांडं ठेवा की जे दूध जे सांडेल ते पूर्व दिशेला सांडेल. या प्रकारे तुम्ही ते भांडं थोडंसं तिरकस ठेवा, म्हणजे सूर्याच्या उगवत्या दिशेने तुम्हाला ते दूध खाली सांडेल. दूध झाल्यानंतर ते झाल्यानंतर हे सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर अग्निदेवाला अर्ध सॉरी सूर्यदेवाला अर्पण केल्यानंतर अग्निदेवाला अर्पण केल्यानंतर ते जे दूध उरेल त्यातला चमचा चमचाभर घरातील सर्वांनी ते पिऊन घ्यायचं आहे. या दिवशी तुम्हाला दानधर्म करायचा आहे. नदीत उभं राहून जर दान केलं तर तुम्हाला अगणित पुण्य मिळेल, खूप पापांपासून मुक्ती मिळते. त्यामुळे अन्न असेल, वस्त्र असेल, धान्य असेल, काहीही गोष्टी तुम्ही दान करू शकतात. माझे छोटे छोटे शॉर्ट व्हिडिओ येतात यूट्यूबवरती, तुम्ही ते सुद्धा बघू शकता. त्यात छोटे छोटे पार्ट दिलेले आहेत. लॉंग व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देते, पण त्याच्यात छोटे छोटे पार्ट दिलेले आहेत, त्यामधून सुद्धा तुम्ही माहिती घेऊ शकता. रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला हे दूध उतू जाऊ गे दिल्याने खूप असे पुण्य मिळते. <coughs> या दिवशी न चुकता आपल्याला सूर्यनमस्कार हा करायचा आहे. सूर्यनमस्काराने बरेचसे आजारही आपले दूर होतात. रथसप्तमीच्या दिवशी ही रथसप रथाची सूर्यनारायणाची पूजा केल्याने आपल्याला स सांधेदुखी, डोळ्यांचे आजार आणि हृदयाच्या आजारांपासून मुक्ती मिळते. म्हणजे हे आजार बऱ्या प्रमाणात कमी होतात असे मानले जाते. आणि या दिवशी मीठ हे खाऊ नका. बरेच जण सात दिवसाचे स सूर्यनारायणाचे उपवास करतात, त्यामध्ये मीठ आणि तिखट हे वर्ज्य आहे. त्यामुळे सूर्य रथसप्तमीच्या दिवशी सुद्धा मीठ चुकून पण खायचं नाही आहे, मसालेदार तिखट पदार्थ खायचे नाही आहे. आणि त्या दिवशी आपल्याला जुने धान्य खायचे नाही आहे, नवीन धान्य खायचे आहे. जसे भोगी, मकर संक्रांती, ज्यावेळेस नवीन हंगाम येतो, ह्या नवीन हंगामाचेच आपण जेवण करतो. त्यामुळे रथसप्तमीच्या दिवशी सुद्धा नवीन हंगामातील आलेल्या पिकांचं आपल्याला जेवण बनवायचं आहे. तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. काही शंका असेल तर तुम्ही नक्की विचारा. एक अजून सांगायचं राहिलं, रथसप्तमीला सूर्यदेवाची पूजा विधी झाल्यानंतर व्यक्तीने अरुणोदयकाली स्नान करावे, म्हणजे सकाळी सकाळी आंघोळ करायची. सूर्यदेवाची बारा नावे घेऊन कमीत कमी बारा सूर्यनमस्कार घालावेत. मी एकच सांगितलं, पण बारा सूर्यनमस्कार घालावेत.
चला, मी इथंच व्हिडिओ स्टॉप करते आहे. इथेच लाईव्ह संपवते मी.